तर इथे ना आम्ही निघालो होतो जामोदला जाण्यासाठी, पण त्याआधी आम्हाला शेगावला जायचं होतं, म्हणून मग आधी शेगावला थांबलो. सर्वात आधी तर महाराजांचं दर्शन घ्यायचं होतं, म्हणून मग लाईनमध्ये लागलो आणि पटकन असं मुखदर्शन घेऊन घेतलं, कारण समोर आम्हाला खूप ठिकाणी जायचं होतं, त्यामुळे पटकन दर्शन घेतलं आणि पाच मिनटं बसावं म्हणतात म्हणून मग थोडं बसलो आणि त्याच्यानंतर पेढा घेतला माझ्यासाठी आणि समोर निघालो जामोदला जाण्यासाठी. तिथे पोहोचल्यानंतर सर्वात आधी तर आसरांना शेंदूर वगैरे लावायचा होता, म्हणून मग शेंदूर आणि तेल त्यांनी मला मिक्स करून दिलं. सर्व आसरांना शेंदूर लावून घेतला. त्याच्यानंतर जे काही आरत्या बत्त्या घरून बनवून नेलं होतं आम्ही, ते सगळं नैवेद्य तिथे लावून घेतलं, पेपरवर दिवे लावून घेतले आणि देवीची ओटी भरून घेतली, गणपती बाप्पाची स्थापना केली आणि सर्व गोष्टी झाल्यानंतर ना त्यांची पूजा राहिली होती, म्हणून मग त्यांनी पूजा करून घेतली आणि त्यांची पूजा झाली, दर्शन वगैरे करून घेतलं आणि फायनली जावळं काढायला सुरुवात झाली. रेवणा खूपच जास्त रडत होती आणि त्याहूनही त्रास आम्हाला होत होता तिचं रडणं बघून. आणि एवढ्या दिवसाचे तिचे म्हणजे जेव्हापासून जन्म झाला तेव्हापासूनचे केस होते तिचे ते, आणि खूपच जास्त मला पण खूपच वाईट होतं वाटत होतं, पण जावळ हा संस्कार आहे, ते करावे लागतातच, म्हणून मग आम्ही पण कुलदैवताला जाऊनच करायचं म्हटलं. अशा प्रकारे चला तर मिनी ब्लॉग इथे.